नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरण आढाव्यानंतर व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे रेपो दर 5.5%च राहील. इतरही दर जैसे थे राहतील. चालू आर्थिक वर्षात महागाई दर आणखी कमी होऊन 3.1% राहील, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. उत्तराखंडमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे आलेल्या पूरस्थितीत सेनेचे 11 जवान बेपत्ता झाले आहेत. आतापर्यंत 130 जणांना सुखरूप स्थळी हलवलं आहे. पुरात अडकलेले MAHARASHTRAतले 51 नागरिक सुखरूप असल्याचं राज्य आपत्कालीन केंद्रानं कळवलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत कर्तव्य पथावर बांधण्यात आलेल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन झालं. सेंट्रल विस्टा इमारत संकुलाचा व्यापक विस्तार करून कर्तव्य भवनाची तिसरी इमारत उभारण्यात आली आहे. संसदेच्या दोन्ही सदनात विरोधी पक्षानं बिहार मतदार याद्या पुनरीक्षण मुद्द्यांवरून केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं आणि राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. भारताने रशियाकडून खनिज तेल आयात बंद केल्याचा अमेरिकेचा दावा रशियानं फेटाळला असून कोणत्याही सार्वभौम देशाला त्याच्या राष्ट्रीय हितासाठी व्यापार भागीदाराची स्वतंत्रपणे निवड करण्याचा अधिकार असल्याचंही रशियानं म्हटलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 166 अंकांची घट झाली आणि तो 80,544 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 75 अंकांची घसरण नोंदवत 24,574 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात.